राम राम शेतकरी मित्रांनो शेतकरी दादा युट्यूब मध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे आज आपण बघणार आहे सोयाबीनचे बाजारभाव लातूर जिल्ह्यातील अहमदपूर तालुक्यातील संत माधवबाबा ट्रेडिंग कंपनी किनगाव येथील आजचे सोयाबीन बाजारभाव म्हणजे दिनांक सतरा एप्रिल दोन हजार पंचवीस आज वारे गुरुवार तर मित्रांनो या ठिकाणी आज पुन्हा सोयाबीन दरामध्ये चांगली वाढ होताना दिसते तर मित्रांनो आजचे चालू खरेदी सोयाबीन बाजारभाव मित्रांनो या ठिकाणी तुम्हाला सोयाबीनचे पेमेंट लगेच पाहिजे असेल किनगावमध्ये आज सोयाबीनला चार हजार सहाशे रुपये क्विंटल किनगावमध्ये आज सोयाबीनला बाजारभाव मिळत आहे तर मित्रांनो नवीन आले असाल तर शेतकरी दादा युट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा रोज सायबीनचे व्हिडिओ बघण्यासाठी लातूर जिल्ह्यातील